गडकरी रंगायतनचे स्टेज म्हणजे माझ्या मनातल्या खास जागेचा कोपरा. महाराष्ट्रभरची सुंदर रसिक आणि डोक्या उचलणारी प्रेक्षकगण ठाण्यात मिळतात, असा भावनिक खुलासा करत ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांनी ठाण्यातील सत्कार सोहळा रंगतदार केला. इथला प्रयोग असला की आमची टीम आधीच हसत असते, इतके माया देणारे शहर अजून पाहिले नाही, या त्यांच्या ओळीवर सभागृहात टाळ्यांचा एकच गडगडाट झाला. याच प्रेमातून पुढे बोलताना त्यांनी निवेदिता सराफ यांच्या सत्काराचा खास उल्लेख केला. सत्कार खूप होतात, पण कोण करतो त्याला किंमत असते. ठाण्यासारख्या जागी इतक्या जागरूक प्रेक्षकांकडून सन्मान मिळणे ही मोठी गोष्ट. तिने घेतलेली मेहनत तुम्ही रजिस्टर केलीत हे मला जास्त आनंद देऊन गेले, अशा शब्दात त्यांनी भावनिक आणि विनोदी दोन्ही सूर पकडले. ती नशीबवान, पण मी त्याहून जास्त, असे म्हणत त्यांनी उपस्थितांना खळखळून हसवले. यानंतर व्यासपीठावर आलेल्या निवेदिता सराफ यांनीही स्वतःचा प्रवास सोजवळ शब्दात मांडला. आज मी जे आहे ते माझे गुरु आणि माझे पती यांच्यामुळे. त्यांच्या हस्ते पुरस्कार मिळणे म्हणजे माझ्या आयुष्यातील एक गोड क्षणचित्र, असे त्या म्हणाल्या. बालरंगभूमीतील सुरुवातीपासून सुधाताई करमरकर, रत्नाकर मतकरी यांच्या सहवासातील दिवस त्यांनी स्मरले. बालनाट्य म्हणजे उद्याचे प्रेक्षक घडवणे, म्हणून ही कला जपणे काळाची गरज आहे, असा त्यांनी केलेला आग्रह ठाण्याच्या सांस्कृतिक भावनेला अगदी साजेसा वाटला. यावेळी आमदार संजय केळकर यांनी गंधारच्या दशकपूर्तीच्या आणि कलावंतांना दिलेल्या चालू योगदानाचा गौरव केला. ठाणे हे कलावंतांचे भंडार आहे. दहा वर्षात अनेकांना गंधारने दिलेली दाद ही एक सांस्कृतिक चळवळ बनली आहे, असे ते म्हणाले. बिहार विजयाचाही विनोदी संदर्भ देताना त्यांनी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या कलावंतांना डबल इंजिनची जोड दिली आणि सभागृहात एकच हशा पिकला. गंधार गंधार गौरव सोहळ्यात यंदा निवेदिता सराफ यांना मुख्य पुरस्कार देण्यात आला. तसेच बाल कलाकार पुरस्कार स्वरा जोशी, युवा पुरस्कार श्रेयस थोरात, शिवानी रांगोळे, शिवराज वायचळ यांना प्रदान करण्यात आले. संक्रमण पुणे ह्या संस्थेला बालनाट्य संस्था पुरस्कार जाहीर झाला. संगीतकार अशोक पत्की, साहित्यिक प्राध्यापक प्रदीप ढवळ, अभिनेते विजय पाटकर, मंगेश देसाई, दिग्दर्शक अभिजित पानसे यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत सोहळा दिमाखात पार पडला. दशकपूर्तीनिमित्त स्मरणिकेचे प्रकाशनही यावेळी करण्यात आले.
बाप्पा, कला केंद्र पुणे.
माझा बाप्पा, खूप खूप अभिनंदन. आपण मंचावरती येऊन आपल्या पुरस्काराचा स्वीकार करा.
मग आपल्यापेक्षा करते. त्याला नवीन स्टार आहे, ती इन्स्टा स्टार आहे. You must be following you also, you know.
सर्वोत्कृष्ट बालनाट्य माझा बाप्पा, मनःपूर्वक अभिनंदन.
अर्थ करणारी गुणी आणि चतुरस्त्र अभिनेत्री, संवेदनशील जाणकार निर्माती, यशस्वी व्यावसायिक आणि नव्या पिढीच्या हातात हात देऊन दिमाखात आगौरव पुरस्कार आणि हे मानपत्र देताना आम्हाला विलक्षण समाधान आणि आनंद होत आहे. बोबड्या बोलाचं कौतुक आणि बडबड गीतांची गंमत यामध्ये रम.
प्रथमच तिचं अस्तित्व आम्हाला दिसलेलं आहे तीच. आणि ही जी शाल आता आपल्याला दिली ती देखील संत श्री गजानन महाराजांच्या मंदिरातून तिथून खास तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे.
बालनाट्यापासूनचा प्रवास असा कोणी कन्सिडर करत नाही. पहिलं म्हणजे मुलांसाठी सातत्याने नाटकं करण्याचं काम ही जी संस्था करते गंधारी, आणि गेली दहा वर्ष अविरतपणे करतायत, तेच फार गरजेचं आहे. कारण मध्ये बालनाट्य एक मुवमेंट होती जेव्हा सुधा करमरकर ज्या माझ्या पहिल्या गुरु किंवा रत्नाकर मतकरी हे अतिशय प्रोफेशनली मुलांसाठी नाटकं करत असत आणि कुठेतरी ती खंडित झाली आणि त्यानंतर पुन्हा मंदारनी ती सुरू केलेली आहे. आणखीन अविरतपणे तो त्याच्यासाठी काम करतोय, शिबिरही घेत आहेत. सो ते मला असं वाटतं खूपच चांगली गोष्ट आहे. आणि तिथपासून सुरुवात झालेल्या कलाकारांचा तुम्ही नेहमी या जीवनगौरव पुरस्कारांसाठी कन्सिडर करता, ही खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि सर्वात माझ्यासाठी महत्त्वाची गोष्ट माझ्या आयुष्यातली म्हणजे हा पुरस्कार मला अशोकच्या हस्ते मिळाला, त्यांच्या हस्ते, माझे माझे गुरु आहेत, माझे पती आहेत. आणि आज अक्षरशः मी जी काय आहे ते त्यांच्यामुळे आहे. ते नेहमीच माझ्या पाठीमागे सगळ्यात अतिशय खंबीरपणे उभे राहिले. आणि हा तुम्हाला जो विचार सुचला की त्यांच्या हस्ते मला पुरस्कार दिला गेला पाहिजे, ती माझ्यासाठी आजच्या पूर्ण दिवसातली सर्वात मोठी आणि खूपच अशी इमोशनल अशी गोष्ट होती. आणि मला असं वाटतं बालनाट्यासाठी सतत काम केलं गेलं पाहिजे. मी मगाशी म्हटलं तसं की काय होतं, त्या शिबिरांमधनं काही सगळेच मोठे अभिनेत्री किंवा अभिनेत्री निर्माण होतील असं नाही, पण चांगले प्रेक्षक नक्कीच निर्माण होतील. आणि एक सभाधीटपणा मुलांना येतो त्या शिबिरांमध्ये पार्टिसिपेट केल्यामुळे. आज घरांमध्ये फक्त पूर्वी जॉईंट फॅमिलीज असायच्या, घरामध्ये एकच मुलगी असते, त्यामुळे एक टीम वर्क म्हणून काम कसं केलं पाहिजे, शेअर कसं केलं गेलं पाहिजे, हे खरंच मुलांना माहीत नाही. कारण प्रत्येक घरात राजकन्या आणि राजपुत्र असतात, जे काही होणार ते त्यांच्या मतासारखं होतं. तर बाकीच्या लोकांमध्ये मिळून मिसळून राहून काहीतरी त्या शिबिराच्या निमित्ताने ते एकत्र येतात, एक टीम वर्क म्हणून एकमेकांबरोबर काम करतात, ते त्यांच्या मानसिक जडणघडणीसाठी सुद्धा फार गरजेचं असं मला वाटतं. त्यामुळे अशा प्रकारची शिबिरं घेणं आणि त्यातनं काही कलाकार पण घडतात आमच्यासारखे, जशी मी आहे, माझ्याबरोबर सुधाताईंच्या नाटकाचं मी सांगायला गेलं तर खूप जण आहेत. विजय केंकरे ज्याचा एवढा आघाडीचा दिग्दर्शक आहे, तोही माझा एक बालमित्र आणि बालनाट्यात नाही आणखीन एक माझा खूप मोठा बालमित्र जो आज आपल्यात नाही, जो जो मला एक्सपेरिमेंटल थिएटरकडे घेऊन गेला किंवा बालनाट्यात माझ्याबरोबर होता, तो म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे. सो अशी कितीतरी माणसं या बालनाट्यातनं पुढे, आपले दिलीप प्रभावळकर, म्हणजे त्यांनी केलेली अलबत्या गलबत्यामध्ये चेटकीण मला वाटत नाही आयुष्यात आज वैभव मांगलेनीही उत्तम केली ती, पण कितीतरी लोक असे ह्या बालनाट्यातनं पुढे आलेले आहेत आणि उत्तम रीतीने लहान मुलांचं मनोरंजन केलंय. कारण लहान मुलांसारखे प्रेक्षक नाही, ते इतके उत्स्फूर्तपणे दाद देतात. आवडलं तर तितक्या मनापासून आवडलं म्हणतात, नाही आवडलं तितकंच उठाउठाही करतात. त्यामुळे त्यांच्यासारखे खरंच प्रेक्षक नाही.
मॅडम, मॅन्युअल आणि आता इलेक्ट्रॉनिक डिजिटल याच्यामध्ये काय फरक होता? पहिले तर
कळलं नाही मला काय.
सुरुवातीला फिल्म होता, आता डिजिटल झालेलं आहे. टोटल कव्हरेज म्हणजे शूटिंग करताना पहिले भरपूर त्रास होता, दिवसभर त्या शॉर्ट्स लागत, आता डिजिटल
नाही, मला कळलंच नाही. हा
ए I
झाले.
साधे कॅमेरे होते,
टेक्नॉलॉजी देखील आलेली आहे.
हा टेक्नॉलॉजी आली आहे पण तास कमी नाही झाले, तो वाढलेच आहेत.
साधे
उलट पूर्वी आमची शिफ्ट असायची आठ तासाची, आता झाली बारा तासाची. ती तेरा तासाची कधी झाली ते कळलं नाही. कितीही टेक्नॉलॉजी येऊ दे, काम करण्याच्या तासांमध्ये काही फरक पडला नाहीये, ते तितकेच आहेत.
नवीन पिढीला काय सांगतो कलाकार?
तुम्ही सांगा नवीन पिढीला.
काय नवीन पिढी नवीन पिढीला काही सांगायचं नसतं कधी, आणि नवीन पिढी सांगून सांगितलेलं ऐकून घेण्याच्या मनस्थितीत पण नाहीये.
नवीन पिढीला.
कोण काय बोलला किंवा कोण काय करतो हे तुम्ही घ्यायचं असतं त्याच्याकडून. तुम्ही सांगितल्याने कोणी करेल असं मला वाटत नाही. आणि तुम्ही सांगितल्यानं मी काही सांगितल्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे केलं असं होईल, मी ती नक्कल होईल, तसं नाही करत. हा, तुम्ही घ्यायचं स्वतः. तुम्ही जेवढं घ्याल तेवढं तुम्ही शार्प जास्त व्हाल, तर तुमची घेण्याची शक्ती वाढेल, सादर करण्याची शक्ती वाढेल. तर मी सांगणार कुणाला नाही. प्रत्येक माणूस हा हुशार असतो, प्रत्येक माणसाला काही ना काहीतरी कळत असतं, पण त्याचा मार्गात मार्गी कशी लावायची गोष्ट हे त्यांनी मात्र उघडे डोळे ठेवून बघितलं पाहिजे आणि ते आत्मसात केलं पाहिजे. सगळ्यात मोठी गोष्ट आहे. तर मी सोना कोणाला सांगणार नाही. प्रत्येकजण हुशार आहे, प्रत्येकजण आपल्यापर्यंत चांगलं करतोय, होय की नाही? करतो की नाही? मग मी सांगणार काय आणि त्यांना मी सांगून काय उपयोग नाही त्याचा ना. आणि त्याची त्यांची एक स्टाईल असते, त्यांचं त्यांचे आडाखे असतात त्याबद्दल बांधले, त्या ह्याने तो जात असतो. तर तो त्याचे आडाखे चांगले पण असतात. आपण असं म्हणू शकत नाही की नेहमीच वाईट असतील म्हणून, चांगले पण असू शकतात ना. तेव्हा सांगण्याच्या भानगडीत जास्ती कोणाला कधी पडू नये. तो बरोबर प्रत्येकजण त्याला पाहिजे असेल तो आत्मसात करतो. आणि आत्मसात करण्याची तुमच्यात शक्ती नसेल, तुमच्यात पेशन्स नसेल, तर मग काही अर्थ नाही या क्षेत्रात येण्यात. ते तुम्हाला तेवढं तुम्हाला ताकद यायलाच पाहिजे आणि तुम्ही दाखवायलाच पाहिजे.
आपल्या हस्ते आज पुरस्कार देण्यात आलेला
देण्यात आलेला आहे ताईंना.
हा, माझ्या दृष्टीने फार मला आनंदाची गोष्ट आहे, कारण मी म्हटलं मग की तुम्ही कुणाला हे देताय त्याला महत्व आहे जास्त, कुणाकडून घेता हे जास्त महत्वाचं आहे. कारण चांगल्या नावाच्या माणसाकडून घेतलं तर ते लोकांच्या लक्षात राहील आणि आपल्या पण लक्षात राहील, आणि ते जे अवॉर्ड असेल ते सर अजरामर होईल. पण त्यामुळे माझ्यातून तिला दिलं, मला माहित आहे ते किती अजरामर वाटेल तिला किंवा किती जास्ती मनात मला काय माहित नाही, ते तिने सांगावं. पण मला मात्र आनंद झाला की हाय म्हणजे कुठेतरी दखल घेतली जाते, आणि दखल घेणं हेच जास्ती इम्पॉर्टंट आहे ना. कोणाची माणूस बेदखल करण्यापेक्षा दखल घेतला गेला हे त्याच्या दृष्टीने फार छान छान गोष्ट असते. आता यांच्या बोलाबद्दल तुमच्या या एकंदर कंप आता जे सादर केलं त्याच्याबद्दल मला म्हणेल की मी मंदारनी जे काय आता ठरवलं खरंच चांगली गोष्ट आहे. याच्यातूनच उद्याची पिढी पिढी तयार होणार आहे. आणि मुळात म्हणजे असे अवॉर्ड बिवॉर्ड देऊन सुद्धा दिल्यानंतर त्यांना एक कॉन्फिडन्स येईल, त्यांच्यात सादर करण्याची त्यांची इच्छा वाढेल, करण्याची ताकद वाढेल. हे चांगलं आहे. दरवर्षी तुम्ही भरवताय, दरवर्षी निश्चित भरवा आणि याच्यापेक्षा मोठ्या मोठ्या आणि भरत जाईलच नाही, तुम्ही त्याप्रमाणे प्रयत्न करा. कारण उद्याचे सगळे जे कलाकार आहेत ना त्यातूनच तयार होतात. कोणी असं असं उभा करून आणला तर कोणी त्याला तयार होत नसतो. तो काहीतरी त्याला बेसिकली काहीतरी त्याला मिळायला पाहिजे, काही त्याला ताकद आली पाहिजे त्याच्यात, कोणीतरी ती द्यायला पाहिजे. अर्थात तुम्ही जे निवडाल ते ताकद असलेलेच निवडाल याबद्दल काही मला दुमत नाहीये, कारण ते तुम्हाला जास्ती फायदेशीर ठरणार आहे. तेव्हा हे तुम्ही कार्य करताय फार छान आहे, फार असंच चालू राहू दे आणि उत्तरोत्तर याची प्रगती हो असं मला वाटतं. मी तुम्हाला याबद्दल बाबतीत धन्यवाद देतो की म्हणजे ती ही तुमच्या डोक्यात जी आयडिया आली आहे, अवॉर्ड देऊन कोणाला त्यांचं करायचं. आता बघा ना, आता निवेदिताला दिलं, निवेदिताचे पण आता त्यांचं हे वाढलं ना, एकदम ताकद वाढली ना, बळ वाढली ना. नाही म्हटलं ना कसं काय, कोणालाही नावाजलं की कोणालाही वाढतेच ना त्याचे. मग छान आहे, फार छान आहे. कंटिन्यू तुम्ही, व्हेरी गुड.
मग येत्या काळात दोघांचे एकत्र चित्रपट येणार का प्रेक्षकांसाठी?
कोणाचे मग घरी काम कोण करणार?
आत्ता त्यांच्या मालिकेत मी काम करते, अशोक मामा या मालिकेमध्ये. आता माझी एंट्री झाली, आम्ही दोघं एकत्र काम करतोय. तर ती मालिका नक्की बघा कलर्स मराठीवरती रात्री साडेआठ वाजता सोमवार ते शनिवार. तेवढ्यात माझ्या मालिकेचं प्रमोशन पण झालं.
हे एक बरं जमतंय.
मामा, आपण सांगितलं ठाण्याच्या गडकरीमध्ये प्रत्येक वेळा आपण जेव्हा नाटक केलं, भरपूर प्रतिसाद मिळाला. आत्ताचा प्रतिसाद काय सांगतो?
ना थिएटरबद्दल, थिएटर हे थिएटर ना मी महाराष्ट्रातलं one of the top theatres मी म्हणतो.
हो, हा, आता चालू ट्रेनिंग झालं.
म्हणजे मी जवळजवळ क्रमांक द्यायचा म्हणजे दुसरा क्रमांक देईन. इतकं छान ना आता इतकं इथे रंग, इतकं कुठलीही कलाकृती केली ती अतिशय रंगते. हा अर्थात इकडच्या ऑडियन्सचा पण त्याचा भाग आहे, पण ऑडियन्स जेवढा सुज्ञ तेवढा प्रयोग जास्ती रंगत असतो ना, तर त्यामुळे इथला ऑडियन्स फारच चांगला आहे. आणि याला मी दुसरं म्हणजे पहिलं आपण बोलतो ते पुण्याचं बालगंधर्व, ते नंबर वन म्हणता येईल की तिकडे म्हणजे कुठलाही काही असेल तरी तिकडे चांगलं वाटतं. आणि तिकडे काम करणं एक मनाला एक सुकून म्हणतो ना आपण ज्याला, तसं असतं की आपण थिएटरमध्ये काम केलं की बरं वाटतं. तशा प्रकारचं तिकडे पण आणि इकडे पण आहे. हे मग मी नोट केलेलं आहे.
Thank you.
अ, मी आज खूप खुश आहे की अ, गंधार गौरव सोहळ्याला दहा वर्ष यंदा पूर्ण होत आहे आणि हा दशकपूर्ती सोहळ्याचा कार्यक्रम आज संपन्न झाला गडकरी रंगायतनमध्ये. आणि आमचं भाग्य आहे की आम्हाला पुरस्कार यावर्षी निवेदिता अशोक सराफ यांना देता आला आणि तो सुद्धा अशोक सराफ यांच्या हस्ते. त्यामुळे ते दोघंही या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि अ, अतिशय भरभरून आमचं त्यांनी कौतुक केलं. त्यामुळे खूप खुश आहे. आणि अ, अशांचे आशीर्वाद मिळणं फार महत्त्वाचं असतं आणि माझी नेहमी धडपड असते की मुलांना चांगले मोठी माणसं दाखवली पाहिजे, त्यांचा आदर्श त्यांनी घेतला पाहिजे. आज अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांच्या निमित्तानं या मुलांना एक मोठा आदर्श मिळाला, त्यांच्यापासून प्रेरणा मिळेल आणि मुलं पुढे काहीतरी करतील. मला खूप आनंद होतोय आणि मी माझ्या सगळ्या टीमचे खरं तर आभार मानतो की त्यांच्या सगळ्या या मेहनतीमुळे आजचा कार्यक्रम खूप छान झाला. धन्यवाद.